हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार, बोला.
सर, याआधी तुम्ही सांगितलं होतं की बऱ्याच भागातनी अतिवृष्टीसारखा आपल्याला पाऊस पाहायला मिळेल आणि पूर परिस्थिती सुद्धा होणार आहे.
हं.
तर सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणेच बऱ्याच भागामध्ये पाऊस झालेला आहे
हं, हं.
आणि अतिवृष्टी सुद्धा झालेली आहे. तर आता शेतकऱ्यांना उघडीप पाहिजे होती. आता शेतकरी मला फोन करत होते की चांगली उघडीप कधी मिळणार?
हं, हं.
तर काय राहणार सर आता पुढचा अंदाज?
तर नक्कीच. आता पहा, महाराष्ट्रामध्ये जो काही पाऊस थैमान घातलेला आहे, तो आता उद्यापासून त्याचा चांगला जोर उसळतोय आणि परिस्थिती जी आहे ती आता नियंत्रणात येऊ शकते अशा पद्धतीची उघडीप आपल्याला 4 दिवस चांगली मिळते आहे.
हो. हो. हो, हो.
पण जिल्ह्यानुसार थोडी उघडीप किचकट आहे, वेगवेगळी आहे.
हां, हां.
हं? तर उद्या मराठवाड्यातले सर्व जिल्ह्यातला पाऊस हा चांगलाच मोकळा होतोय. म्हणजे थोडेफार एखाद दोन 10-5 गावाला फटकारे फटकारे आले तर तसेच फटकारतील, अन्यथा पाऊस चांगला विश्रांती हा घेतोय.
हां. हो.
हं? आणि पावसाचा जोर हा ओसरल्यामुळे शेतकऱ्यांना 4 दिवस कामे करण्याची संधी मिळते.
हो.
हं? उद्याच्या पावसामध्ये फक्त काय होईल की एखाद्या तालुक्यामध्ये एखादा फटकारा येणं अशा गोष्टी आहेत. सकाळच्या पारी संभाजीनगरला, नाशिकला पाऊस राहू शकतो मध्यम ते संततधार आणि सकाळचा झटका गेला की दिवसभर वातावरण हे मोकळं होऊ शकतं मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांना.
हो. बरोबर आहे. हो, हो. बरोबर आहे.
त्यामध्ये विदर्भ पण आलाय.
हं.
फक्त खानदेशमध्ये आणि बुलढाण्यातल्या उत्तरेकडील भागांना थोडासा बारीक सारीक शितोडे, सांगलीमध्ये बारीक सारीक शितोडे असं हे राहू शकतं.
हो.
हां, आणि परवाच्या दिवशीपासून म्हणजे 30 तारखेपासून सबंध महाराष्ट्रामधला पाऊस हा क्लिअर होऊन जातोय.
हां, हां.
हां, अशी 2-3 दिवसाची. हां.
तर सर आपण जो हे उघडीप सांगत आहात, हे कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये राहणार त्याबद्दल एक सविस्तर माहिती द्या आणि पाऊस कोणत्या जिल्ह्यामध्ये राहणार त्याच्याबद्दल बी सांगा.
हे पहा, तुम्हाला तेच सांगितलं मी की ज्या ठिकाणी राज्यामध्ये धोधो पाऊस बरसला आताच्या काळामध्ये, त्या सगळ्या भागांमध्ये उद्या पाऊस चांगला उसळतोय.
हो. हो.
एकदम नॉर्मल होते. म्हणजे फक्त 2-4 वाजता म्हणा, सकाळच्या पारचा एक झटका आणि दिवस मावळता एक थोडासा बारीक पाऊस, अशा दोनच टायमिंगचा पाऊस आहे आणि तोही 20 नाही तर 10% भागामध्ये, सर्व जिल्ह्यामध्ये.
हो. बरोबर आहे.
हं?
हं.
आणि 30 तारखेला याच्यापेक्षाही तो कमी होणार आहे. फक्त गोंदियाला, गडचिरोलीला तो संध्याकाळच्या वेळेला दिवस मावळता पाऊस येऊ शकतो चंद्रपूरला.
हो.
हं?
हं.
आणि आता संपूर्ण महाराष्ट्र मोकळा आहे. नंदुरबारमध्ये सुद्धा कुठेतरी स्थानिक वातावरणाचा पाऊस बनू शकतो.
हां, हां.
आणि हे चालणारे 2 तारखेपर्यंत.
2 तारखेपर्यंत.
आणि अजून एक महत्त्वाची गुड न्यूज अशी आहे की महाराष्ट्रातला जो काही परतीचा मान्सून आहे, परतीचा मान्सून फक्त तो कायमचा ह्या वर्षीचा तो निघून जाणार आहे.
हां. हो. हो.
ती तारीख सुद्धा डिक्लेअर केली आहे.
हां.
10 किंवा 11 तारखेला तो निघून जाईल आणि त्याच तारखेला थंडी पण मध्यम स्वरूपाची व्हायला सुरुवात होईल, जी नैसर्गिक थंडी असते त्यापद्धतीने.
हो. बरोबर आहे.
आणि तिथून पुढे जो काही पाऊस दिवाळीमध्ये येणार आहे, तो WD किंवा MGM मुळे येणार आहे आणि तो पाऊस ह्या पावसासारखा खराब नाही आहे.
हो. हं. बरोबर आहे. आणि सर, तुम्ही यापूर्वीच असं सांगितलं होतं की 10 तारखेला पाऊस निघून जाणार आणि सर तुम्ही सांगितल्याप्रमाणेच आता पाऊस उघडण्याच्या याच्यावर आलेला आहे.
हां, हां. आणि जाता जाता फक्त एक झटका आहे ऑक्टोबर महिन्यामध्ये, तो पूर्व मराठवाडा, विदर्भ, खानदेशामध्ये, परत महाराष्ट्रामध्ये तो पाऊस येणार आहे.
हो. हां. हो.
ती तारीख 4 पासून 3 तारखेपासून सुरुवात करतो तो नागपूर वगैरे भागांमध्ये.
हो.
त्यामध्ये विदर्भ पण आला आहे काही काही प्रमाणामध्ये. इकडे पश्चिम महाराष्ट्रातला अहिल्यानगर, बीड वगैरे परिसर आला आहे, छत्रपती संभाजीनगर आला आहे. पहिल्या दिवशी 3 तारखेला व्याप्ती कमी आहे, 4 तारखेला ही व्याप्ती कमी आहे, पण 5, 6, 7, 8, 9 व्याप्ती जास्त आहे.
बरोबर. हो.
परत विजांचा लखलखाट होणं, गरमीचा पाऊस आहे, त्यामुळे विजा वगैरे होऊ शकतात याच्यामध्ये.
हो. हो.
मराठवाडा, विदर्भ देखील समाविष्ट आहे.
हो.
आणि हा पाऊस फक्त 4 दिवसासाठी आहे आणि हा झटका निघून गेला 8 9ला, किंवा पाऊस हळूहळू कमी होत 10 पासून तो निघून जाणार आहे.
हां. हां. हो हो, बरोबर आहे सर.
हं.
आता सर तुम्ही यापूर्वी जे बंगालच्या उपसागरामध्ये एक नवीन चक्रीवादळ बनत आहे 4 तारखेला, 3 का 4 तारखेला बनत आहे, तर त्याबद्दल तुम्ही माहिती सांगितली होती की बुवा याची दिशा ठरायची आहे.
हं, हं. हं.
तर सर या रेकॉर्डिंगमध्ये आता त्याची दिशा ठरलेली आहे का?
हं.
समजा कोणत्या भागातून ते कोणत्या साईडला जायची शक्यता आहे त्याची?
नक्कीच दिशा ठरली त्याची आणि त्याच्या दिशेनुसारच तो पश्चिम बंगालच्या कडे जातो आहे. त्यामध्ये झारखंड, त्यानंतर जे काही उत्तराखंडचे इकडे भाग जे आहेत, पश्चिम बंगाल आहे, त्यानंतर छत्तीसगड मार्गे बाष्प पूर्व विदर्भात मराठवाड्यात येणार आहे आणि तोच पाऊस आपल्याकडे तिकडनं फिरत तो मागे सरकणार आहे.
हं. हो. हो.
बाष्प जे काही वारे सुटतात उत्तरेकडनं, त्या वाऱ्याबरोबर ते बाष्प इकडे ढकललं जाणार आहे.
हां.
म्हणून तो 5 तारखेपासून पुढे पाऊस थोडा मोठा होतोय.
हां, हां, हां.
हं.
आणि सर तुम्ही यापूर्वी असं बी सुद्धा सांगितलं होतं की शेतकऱ्यांना काळजी करायचं काम नाही, 10 तारखेपासून उघडीप मिळणार आणि सोयाबीन काढणीसाठी तुम्हाला एकदम पोषक वातावरण मिळणार.
हं, हं, हं.
तर सर आता 10 तारखेनंतर मग काय कंडिशन राहणार समजा?
नक्की. 10 तारखेनंतर सकाळ संध्याकाळ थंडी आणि त्याच्यामध्ये सुद्धा कुठे मोठे कुठे मोठे स्थानिक वातावरणाचा पाऊस राहील.
हं.
जास्त काही मोठा पाऊस नाही, जो नॉर्मली दरवर्षी पडत असतो असा पाऊस राहील.
हो. हो.
आणि जी काही भीती होती, भयावह आहे जी परिस्थिती महाराष्ट्रात उद्भवली होती, ती आता इथून पुढे एवढा आठवडा जाऊ द्या फक्त, त्या 10 तारखेपासून पुढे 10 ऑक्टोबर नंतर ती परिस्थिती उद्भवणार नाही आहे.
हो हो, बरोबर आहे सर.
फक्त एक आठवडा परत त्रास आहेच आपल्याला, ते देखील सांगितलंच पाहिजे.
हो. तर सर थंडीच्या अंदाजामध्ये काही बदल झालेला आहे का समजा?
काहीच नाही, नॉर्मली थंडी सुरुवात होते.
हं.
22 ऑक्टोबरला थंडी चांगली तीव्र वाढणार आहे आणि 10 ऑक्टोबरपासून ती वाढणार, म्हणजे 10 दिवसाचा फरक आहे.
हो. हो.
पण थंडीला सुरुवात ह्या 11-12 पासून होते आणि 7-8 दिवस ती ढगाळलेली मध्यम अशी थंडी राहू शकते. त्यानंतर 22 ऑक्टोबरपासून ती तीव्र होऊ शकते आणि त्या 22 ऑक्टोबरच्या थंडीमध्ये 4 दिवस थंडी परत ढगाळलेली परिस्थिती राहणार आहे.
हां. हो का?
हं.
मग सर 4 तारखेनंतर काही परत पावसाची शक्यता आहे का समजा शेतकऱ्यांसाठी?
हो, तेच सांगितलंय. ह्या 4 ऑक्टोबरपासून तो पाऊस येतोय.
हां.
हं.
हो, समजा मग 10 तारखेपासून उघडीप मिळणार शेतकऱ्यांना.
हो, नक्कीच.
तर ओके ओके, धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
नक्कीच, नक्कीच.